लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीची घोषणा झाली असून नगर दक्षिण आणि शिर्डी लोकसभा मतदारसंघांसाठी तेरा मे रोजी मतदान होणार आहे. या पार्श्वभूमीवर निवडणुकीमध्ये कायदा आणि सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी पोलिसांनी कंबर कसली आहे. निवडणुकीच्या अनुषंगाने प्रतिबंधात्मक कारवाईचा आराखडा तयार करण्यात आला असून त्यानुसार कारवाईस सुरुवात करण्यात आली. सुमारे सतरा हजार आठशे नव्याण्णव गुन्हेगारांवर प्रतिबंधात्मक कारवाई केली जाणार आहे. तसेच निवडणुकीसाठी सुमारे सात हजार पोलीस आणि सुमारे चार हजार होमगार्ड असा बंदोबस्त असेल. दोन किंवा दोन पेक्षा अधिक गुन्हे दाखल असल्यावर मोक्का, तडीपारी, स्थानबद्धता अशा प्रतिबंधात्मक कारवाई करण्यावर पोलिसांनी भर दिला आहे. जिल्ह्यातील पोलीस ठाणे निहाय नियोजन करण्यात आले आहे आणि त्याचा आढावा वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांकडून दररोज घेतला जात आहे. प्रत्येक पोलीस ठाणे हद्दीत रूट मार्च घेण्यात येत आहे आणि ठिकठिकाणी नाकाबंदीचे नियोजन करण्यात आले आहे. नाकाबंदी या ठिकाणी स्वतः पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे आणि सर्व पोलीस उपअधीक्षक भेट देत आहेत. आचारसंहितेचे पालन करण्यासाठी विविध पथके नियुक्त करण्यात आली आहेत. अंमली पदार्थ, मोठी रोकड, अवैध मद्य उत्पादन आणि वाहतूक, अग्निशस्त्रे यावर विशेष लक्ष असणार आहे. पोलीस ठाणे हद्दीत जास्तीत जास्त कारवाई करण्याबाबत सूचना करण्यात आल्या आहेत. तसेच संवेदनशील मतदान केंद्रांची यादी तयार करण्यात आली असून तेथे विशेष लक्ष देण्यात येणार आहे. जिल्ह्यातील विविध क्षेत्रात कार्यरत असणाऱ्या सुमारे तीन हजार परवानाधारक व्यक्तींना स्वसंरक्षणासाठी दिलेली शस्त्रे जमा करून घेण्यात येत आहेत आणि त्यासाठी नियमावली तयार करण्यात आली आहे.
साठी eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.